नमस्कार, Mumbai Tak च्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. काल एका गोष्टीचा सगळीचकडे बोलबाला होता आणि तो बोलबाला होता तो किरीट सोमय्या यांचा. kirit somaiya यांनी एक पत्र लिहून एक जाहीर त्यांचं ते पत्र समोर आलं आणि त्या पत्रावरून गहजब माजलेला आहे. सगळीकडे सनसनाटी असं वातावरण निर्माण झालेलं आहे. भाजपमधले अंतर्गत जे काही वाद आहेत ते त्यामुळे चव्हाट्यावर आलेले आहेत आणि आता याच किरीट सोमय्यांची पहिली प्रतिक्रिया, त्या आरोपांनंतरची, त्या पत्रानंतरची पहिली प्रतिक्रिया समोर आलेली आहे. किरीट सोमय्या यांनी या पत्राद्वारे जे काही ठोस मोठे आरोप केलेले होते, आता त्या आरोपांसंदर्भात त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. इतकंच नाही तर त्यांनी थेट देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळेंचं नाव देखील घेत काही महत्त्वाचे इशारेही केलेले आहेत. नेमकं काय सांगायचंय किरीट सोमय्या यांना, ते आत्ताच या संदर्भात का बोलतायत, आत्ताच टायमिंग त्यांनी का साधलेला आहे? 2019 ते 2024 बराच कालावधी उलटलेला आहे. लोकसभेला 2024ला पुन्हा तिकीट मिळेल अशी त्यांना अपेक्षा होती, मात्र ते देखील झालं नाही. त्या गोष्टीलाही आता बराच काळ उलटलेला आहे, 2 महिने उलटून गेलेले आहे. तरी देखील आत्ता अगदी विधानसभेची निवडणूक येत्या 2 महिन्यावर येऊन ठेपली असतानाच किरीट सोमय्या या संदर्भात का बोलतायत, आत्ताच त्यांचं या बोलण्यामागचं टायमिंग काय आहे आणि किरीट सोमय्यांचे नेमके आता आरोप काय आहेत या संदर्भात सविस्तररित्या आपल्याला माहिती घ्यायची आहे या लाईव्हच्या माध्यमातून. तुमचं स्वागत आहे या दुपारच्या बातम्यांमध्ये. किरीट सोमय्या यांनी काल जे काही आरोप केलेले आहेत त्या संदर्भात आज त्यांनी स्पष्टीकरण देताना आणखी नेमकं काय म्हटलंय तेच आपण सुरुवातीला जाणून घेऊयात आणि त्याच अनुषंगानं आपल्याला अधिकची माहिती घ्यायची आहे की किरीट सोमय्या आत्ताच हे का बोलतायत. आपण सुरुवातीलाच त्यांची प्रतिक्रिया पाहूया.
विपक्षी नेताओं की मुश्किलें हर बार बढ़ाने वाले भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता किरीट सोमय्या इस समय अपनी ही पार्टी से नाराज चल रहे हैं. इसके साथ ही एक पीएपी प्रोजेक्ट के लिए किरीट सोमय्या काफी महीनों से मेहनत कर रहे थे, जिसमें आज उनको सफलता मिली है. क्या है ये दोनों विषय, इन्हीं से जानेंगे. सर, सबसे पहले तो पीएपी प्रोजेक्ट की बात करते हैं. आप काफी महीनों से इसके लिए प्रयास कर रहे थे, अब इसमें क्या निकला है?
मुलुंड में एक ओर 7,500 प्रकल्पग्रस्त पुनर्वसन टेनामेंट और दूसरी ओर धारावी का पुनर्वसन, इसके कारण मुलुंड के नागरिकों में प्रचंड अस्वस्थता थी. वो आक्रोश मुलुंड के नागरिकों के साथ मैंने सड़क पर आके व्यक्त किया था. अब मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन ने मुलुंड के नागरिकों की मांग स्वीकार की है. यहां पर जो 7,500 फ्लैट पीएपी फ्लैट्स आ रहे हैं, अब उसमें से आधे कम किए जाएंगे। और यहां पर जो बांग्लादेशी आकर इलीगल माइग्रेंट जो देवनार में, गोवंडी में जो बसे हैं, जिनका यहां पर पुनर्वसन होने वाला था, वो बांग्लादेशी अमीन भाई हो, अमीना बहन हो, जो भी, वो अब नहीं होगा। मुलुंड के 4000 पुनर्वसन ग्रस्त परिवारों का ही सिर्फ मुलुंड में पुनर्वसन होगा। जो 3500 फ्लैट जो है वो बीएमसी क्वार्टर्स में उसका परिवर्तन किया जाएगा।
जी किरीट जी, एक दूसरा सवाल, आपको कल कमेटी में लिया गया था इलेक्शन की, लेकिन आपने पत्र लिखकर उस पर अपनी नाराजगी जाहिर की है और साथ ही ये कहा है कि आपसे बिना पूछे ये फैसला लिया गया था, दोबारा ऐसा ना हो। क्या है ये पूरा मामला?
कभी कभी हमारे महाराष्ट्र के जो मुख्य दो चार नेता है, हमें उनको कभी कभी जलाना पड़ता है कि नीचे के कार्यकर्ताओं की भावनाएं समझो, जरा ज्यादा बह जाते या बहक जाते तो थोड़ा ठिकाने पे लाना पड़ता है। और कल मैंने वही काम किया है कि इस प्रकार से किसी का अवमान करने का न फडणवीस को अधिकार है न बावनकुले को। कार्यकर्ता जमीन पर चलता है। मैं भी एक सामान्य कार्यकर्ता हूं। 18 फरवरी 2019 को पार्टी ने मुझे कह दिया कि उद्धव ठाकरे के साथ समझौता करना है और इसके लिए तुम्हें बलिदान देना है। मैंने दिया। मैं सामान्य कार्यकर्ता करके अपनी जान हथेली पे लेके काम करता हूं, करता रहूंगा। और विधानसभा चुनाव में भी पुनः एक बार महायुति की सरकार के लिए पूरी जिंदगी दांव पे लगा देंगे।
किरीट जी, आपने जैसा कहा कि आप हमेशा अपनी खोजबीन से या इन्वेस्टिगेशन से जो विपक्षी नेता उनकी मुश्किलें बढ़ाते आए हैं, कईयों के खिलाफ मामले दर्ज हुए, इंक्वायरी अभी भी शुरू है, लेकिन आज कहीं ना कहीं वो सारे आप ही की पार्टी के साथ हैं।
हाँ, वो सवाल तो जनता पूछती है। अब बात ये थी कि एक और हमें विकास चाहिए था और दूसरी जगह थोड़ा सा कॉम्प्रोमाइज करने की आवश्यकता थी। कॉम्प्रोमाइज की कीमत लोकसभा में चुकानी पड़ी है। अब विधानसभा में पुनः एक बार हम इस कमिटमेंट को लेकर जा रहे हैं कि विकास और सिर्फ विकास।
तो अब आप मानते हैं कि क्या कॉम्प्रोमाइज जो आपने किया था इसकी कीमत आपको लोकसभा में चुकानी पड़ी, लेकिन विधानसभा में भी वही हाल नजर आ रहा है। क्या विधानसभा में भी लोकसभा जैसे नतीजे देखने मिलेंगे या सेटबैक होगा?
हम सब सीख रहे हैं, सीख ली है और इसके लिए विधानसभा में अधिक तीव्रता से मेहनत करेंगे, अहंकार साइड में रखेंगे और एक विकास, जो विकास की अनेक योजना है, लाडली बहन ये तो एक है, समझो मुंबई के लिए मैं बात करूं तो मुंबई मेट्रो का काम कितनी गति से चल रहा है, कोस्टल रोड का कितनी गति से चल रहा है। तो अभी हमने सीखा है और हम विकास को लेकर जनता के सामने जा रहे हैं। लोग विश्वास विकास में महायुति में व्यक्त करेंगे।
सर, आपने कहा महाराष्ट्र के कुछ नेताओं को जगाना पड़ता है, क्या इसको लेकर केंद्र में किसी से आपने बात की, क्या उनसे शिकायत की, क्या उनको इन सारे हालातों के बारे में जानकारी दी उनसे?
कोई आवश्यकता नहीं है। देवेंद्र फडणवीस और बावनकुळे के लिए इशारा काफी है,
अच्छा, और क्या आने वाले दिनों में इशारा हो सकता है आपकी तरफ से?
कोई जरूरत नहीं है, विकास को लेकर जाना है। अभी कोई इस प्रकार के व्यक्ति से कॉम्प्रोमाइज विद इन बीजेपी भी होगा तो कार्यकर्ता मान्य नहीं करेगा और विकास की दृष्टि से विश्वास।
बिल्कुल, तो जैसा कि आपने सुना कि कॉम्प्रोमाइज किया गया कुछ मुद्दों को लेकर, लेकिन अब जो मुद्दे होंगे वो विकास के होंगे और लोकसभा के नतीजों से सीख लेकर विधानसभा के चुनाव लड़े जाएंगे। कैमरामैन साई प्रसाद पाटिल के साथ दीपेश त्रिपाठी, आज तक, मुंबई।
तर किरीट सोमय्यांची कालच्या त्या लेटर बॉम्ब नंतरची ही पहिली थेट प्रतिक्रिया होती आणि किरीट सोमय्या यांनी या प्रतिक्रियेद्वारे थेट देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळेंना इशारा दिलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय की आता देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळेंना जे काय सांगायचे ते मी सांगितलं आणि माझा हा इशाराच त्यांच्यासाठी पुरेसा आहे, अशा शब्दामध्ये त्यांनी ही विधानं केलेली आहेत. इतकंच नाही तर ते हे देखील म्हणालेले आहेत की या अनेक नेत्यांनी म्हणजे भाजपामध्ये महाराष्ट्रातील मुख्य 2-4 असे नेते आहेत त्यांना जागवावं लागतं आणि ते जागवण्याचं काम मी केलेलं आहे, त्यांना ठिकाणावर आणण्याचं काम मी केलेलं आहे. त्यामुळे प्रश्न हाच उपस्थित होत होता की सोमय्यांचा नेमका इशारा कुणाकडे, मात्र पुढे जाऊन त्यांनी थेटपणे देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळेंचं नावही घेतलेलं आहे आणि त्यांच्यासाठी इशारा पुरेसा आहे असं देखील ते म्हणालेले आहेत. खालच्या कार्यकर्त्यांच्या भावना तुम्ही समजून घ्या, हेच आम्ही सांगत होतो. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, गेली 5 वर्ष मी सामान्य कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय, त्यामुळे आमच्या भावना तुम्ही समजून घ्या असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यासोबतच त्यांनी असं म्हटलेलं आहे 18 फेब्रुवारी 2019 त्यांनी आठवण सांगितलेली आहे. आपल्याला माहिती आहे की त्या पत्रामध्ये, कालच्या पत्रामध्ये देखील 18 फेब्रुवारी 2019 चा उल्लेख होता. 18 फेब्रुवारी 2019 ला काय झाले होतं तर ठाकरे आणि भाजपची संयुक्त प्रेस कॉन्फरन्स होणार होती. त्या प्रेस कॉन्फरन्सला किरीट सोमय्या पोहोचलेले होते आणि त्या प्रेस कॉन्फरन्समधून ठाकरेंच्या सांगण्यावरून किरीट सोमय्यांना तिथून जाण्यास सांगण्यात आलेलं होतं, कारण ठाकरेंचा राग होता. महापालिकेच्या निवडणुकीच्या वेळी किरीट सोमय्यांनी ठाकरेंच्या काही नेत्यांवर मोठे आरोप केलेले होते आणि तो राग कुठेतरी ठाकरेंच्या मनामध्ये होता आणि 2019च्या निवडणुकीच्या आधीच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये ठाकरेंनी सोमय्यांना त्या प्रेस कॉन्फरन्समधून तुम्ही बाहेर काढा, नाहीतर मी या प्रेस कॉन्फरन्समध्ये थांबणार नाही असं सांगितलेलं होतं आणि ठाकरेंच्या त्या सांगण्यावरून सोमय्यांना बाहेर जाण्यास सांगण्यात आलेलं होतं. तो राग अजूनही किरीट सोमय्यांच्या मनामध्ये आहे. त्यानंतर 2019ला किरीट सोमय्यांचं तिकीटही कापण्यात आलेलं होतं. त्यानंतर गेल्या काही वर्षांपासून सोमय्या वेगवेगळ्या नेत्यांवर, महाविकास आघाडीच्या वेगवेगळ्या नेत्यांवर आपल्याला थेटपणे आरोप करताना दिसले, आंदोलनं करताना दिसले, थेट त्यांना अंगावर घेताना दिसले. अनेक नेत्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी वेगवेगळ्या केसेस बाहेर काढलेल्या होत्या, ED CBIच्या अनेक केसेस बाहेर काढलेल्या होत्या आणि या सगळ्या नेत्यांना धारेवर धरलेलं होतं आणि ती जबाबदारी कुठेतरी माझ्यावर सोपवण्यात आली होती, मला सांगण्यात आलेलं होतं असं देखील किरीट सोमय्यांनी Mumbai तकच्या चावडीवर स्पष्ट केलेलं होतं. किरीट सोमय्यांच्या या सगळ्या बोलण्यानंतर, या सगळ्या आरोपांनंतर किरीट सोमय्या आता नेमकी काय भूमिका घेणार हे माहिती, हे या संदर्भात कुठेतरी कुणकुण लागली असावी, कारण 2024ला देखील किरीट सोमय्यांचा तिकीट देण्यात आले नाही. आता जी लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा ईशान्य मुंबईतून त्यांना तिकिटाची अपेक्षा होती. 2019ला देखील मिहीर कोटेचा, त्यावेळी देखील मनोज कोटकांना तिकीट देण्यात आलं होतं, आता मिहीर कोटेचांना तिकीट देण्यात आलेलं होतं. दोन्ही वेळेला त्यांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे आणि आता किरीट सोमय्या यांचा राग देखील चव्हाट्यावर आलेला आहे. आता किरीट सोमय्या या सगळ्या संदर्भात जाहीररित्या बोलतात. हे पत्र आता सगळीकडे जाहीर झालेलं आहे आणि आता आपण खरं तर बोललो पाहिजे की आत्ताच किरीट सोमय्या या संदर्भात का बोलतायत यावर, कारण किरीट सोमय्या याआधी बोलू शकले असते, लोकसभेच्या निकालाच्या नंतर बोलू शकले असते. गेले 5 वर्षही ते भाजपसाठी काम करतायत, ते कार्यकर्ता म्हणून ते वेगवेगळ्या नेत्यांवर, महाविकास आघाडीच्या नेत्यांवर आक्रमकपणे बोलतायत, त्यांचे अनेक प्रकरणं बाहेर काढतायत. असं असताना ते काही बोलत नव्हते. भाजपमधला हा अंतर्गत वादावर ते शांत बसून होते. मात्र आत्ताच ते बोलण्यामागचं कारण काय आहे या संदर्भात, आत्ताच किरीट सोमय्या इतके आक्रमक का झालेले आहेत या संदर्भात आपण बोललं पाहिजे. त्याची एक दोन कारणं असू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आता त्यांच्यावर एक महत्त्वाची जबाबदारी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सोपवण्यात आलेली होती. ही जबाबदारी होती संपर्क प्रमुख अशी. तर कालच रावसाहेब दानवे यांच्यावर मुख्य जबाबदारी देण्यात आलेली आहे विधानसभेच्या कॅम्पेनिंगची आणि त्याच अनुषंगानं रावसाहेब दानवे यांच्यावर ही जबाबदारी होती की त्यांची ही संपूर्ण प्रचार समिती त्यांनी जाहीर करावी. त्याच अनुषंगानं रावसाहेब दानवेंनी काल ती प्रचार समिती जाहीर केली आणि त्या लेटरमध्ये किरीट सोमय्यांवर संपर्क प्रमुखाची जबाबदारी सोपवण्यात आलेली होती. एक महत्त्वाची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर देण्यात आलेली होती. जेव्हा सोमय्यांना या सगळ्या गोष्टीबाबत कळालं तेव्हा सोमय्यांनी या सगळ्या संदर्भात पुढे येऊन बोलायला सुरुवात केली. त्यांनी आधी ट्विट केलं आणि ते पत्र देखील समोर आलेलं आहे आणि या पत्रामध्ये रावसाहेब दानवेंना उद्देशून लिहिलेलं हे पत्र आहे, कालचं पत्र आहे आणि या पत्रामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे, मी पुन्हा एकदा हे पत्र वाचून दाखवते. ते म्हणतात, आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी निवडणूक आयोग संपर्क प्रमुख म्हणून माझ्या नावाची मला न विचारता घोषणा केली, ही पद्धत चुकीची आहे, मला अमान्य आहे. आपण यासाठी अन्य कोणाची तरी नियुक्ती करावी. सगळ्यात पहिला बॉम्ब त्यांनी इथेच टाकलाय की ही जी नियुक्ती आहे ही मला न विचारता करण्यात आली, त्यामुळे ती मला अमान्य आहे, मला ही गोष्ट आवडलेली नाहीये. 18 फेब्रुवारी 2019 रोजी भाजप शिवसेना यांची ब्ल्यू सी हॉटेल वरळी येथे झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेतून श्री उद्धव ठाकरे यांच्या आग्रहामुळे भाजपा नेत्यांनी मला पत्रकार परिषद सोडून जाण्याचे निर्देश दिले. तेव्हापासून आजपर्यंत मी भाजपचा एक सामान्य सदस्य किंवा कार्यकर्ता म्हणून काम करीत आहे. मधल्या काळात ठाकरे सरकारचे घोटाळे काढण्याची जबाबदारी मी स्वीकारली होती. माझ्यावर 3 वेळा जीवघेणे हल्ले झाले तरीही मी जबाबदारी पार पाडली. गेल्या 5.5 वर्षापासून सामान्य सदस्य म्हणून आपण माझ्यावर प्रेम करत आहात हे पुरेसे आहे. या विधानसभा निवडणुकीसाठी मी स्वतःला पूर्णपणे झोकून दिले आहे. मी काम करतो, करीत राहीन. आपल्या या समितीचा मी सदस्य नाही. आपण व प्रदेश अध्यक्षाने पुन्हा अशा प्रकारची अवमानास्पद वागणूक देऊ नये अशी विनंती करतो. त्यामुळे हे खूप मोठं विधान आहे. आपण व प्रदेश अध्यक्षाने म्हणजे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुन्हा अशा प्रकारची अवमानजनक वागणूक देऊ नये असं देखील kirit somaiya यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी या सगळ्याची एक प्रत चंद्रशेखर बावनकुळेंना देखील पाठवलेली आहे. त्यामुळे आता या सगळ्या संदर्भात खूप चर्चा होतीये. हे सगळं प्रकरण आता चव्हाट्यावर आलेलं आहे आणि kirit somaiya यांनी थेटपणे असं म्हटलेलं आहे की मला ही अवमानास्पद वागणूक दिली जाते, ती पुन्हा पुन्हा पक्षानं देऊ नये, ते मी सहन करणार नाही. त्यामुळे हा जो काही वाद आहे तो kirit somaiya यांना या पत्राच्या निमित्तानं खरं तर ते कदाचित वाट बघत असावेत की या विधानसभेसाठी पक्षाकडून मला काही जबाबदारी देण्यात येते का, आणि एकदा ही जबाबदारी आली की मी ते बोलेन, मी पक्षाला असा जाब विचारू शकतो की आत्ताच तुम्हाला माझी आठवण आली का, निवडणुका जवळ आल्यावर तुम्हाला kirit somaiya आठवले का, गेले 5 वर्ष नव्हते आठवले का, किंवा किरीट सोमय्यांचा हा राग असू शकतो की काही जबाबदारी द्यायची असेल, काही नेत्यांवर आरोप करायचे असतील तर kirit somaiya आठवतात, मात्र जेव्हा काही पदं द्यायची असतात महत्वाची तेव्हा kirit somaiya आठवत नाहीत का तुम्हाला, अशाही प्रकारचा एक राग त्यांच्या मनामध्ये असू शकतो. 2019चा राग तर त्यांच्या मनामध्ये आहेच. आणि आता आणखी एक महत्वाचं कारण म्हणजे विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत. विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या असताना अशा प्रकारचं महत्वाचं विधान kirit somaiya करतायत, कारण भाजपसाठी अशा गोष्टी समोर येणं हे अडचणीचं बनू शकतं आणि त्या अनुषंगानं kirit somaiya यांचं हे पत्र खूप महत्त्वाचं ठरतं. इतकंच नाही तर याआधी कधीही भाजप केंद्रामध्ये किंवा राज्यामध्ये बऱ्यापैकी चांगल्या पोझिशनमध्ये होतं, केंद्रामध्ये तर त्यांचं थेट सरकार होतं, आता मात्र ते NDA सरकार आहे. अशा वेळी kirit somaiya बोलतात, त्यामुळे ही देखील एक महत्त्वाची बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. प्रेक्षकांच्याही अनेक प्रतिक्रिया येतात, प्रेक्षकांना या संदर्भात काय वाटतं, kirit somaiya यांच्या या रागासंदर्भात त्यांना काय वाटतं हे देखील आपण बघूयात. नवनाथ मोहिते म्हणतात, ज्या लोकांवर आरोप केले त्यांच्या भ्रष्टाचारावर किरीट सोमय्यांना काय बोलायचं आहे? खरं तर आमच्या प्रतिनिधींनी त्यांनाही हे विचारलेलं आहे आणि त्यावर kirit somaiya हे म्हणाले आहेत की खरं आहे, अशी लोक आता आमच्या सोबतच आहेत, मात्र माझ्यावर जी जबाबदारी टाकलेली होती ती जबाबदारी मी पार पडलेली आहे. त्यामुळे कुठेतरी kirit somaiya असेल, चित्रा वाघ असतील यांची अडचण तर पक्षामध्ये झालेलीच आहे, कारण ज्या नेत्यांवर त्यांनी आरोप केले ते त्यांच्याच मांडीला मांडी लावून आज बसताना दिसतात आणि त्यामुळे वरिष्ठ पातळीवर हे निर्णय घेतले जातात. त्याचा फटका अशा प्रवक्त्यांना, अशा नेत्यांना जे आक्रमकपणे बोलतात त्या नेत्यांना सहन करावे लागतात. आणि तशाच प्रकारे चित्रा वाघांचे देखील कुठेतरी नामुष्की झालेली होती, कारण संजय राठोडांवर त्यांनी याच प्रकारचे आरोप केलेले होते, मात्र त्यांची नंतर अडचण झाली. आता संजय राठोड त्यांच्याच मंत्रिमंडळामध्ये आहेत, तेव्हापासून चित्रा वाघांना हे प्रश्न उपस्थित केले जातात. मागे एका प्रेस कॉन्फरन्समध्ये ते तर त्या खूप चिडलेल्या देखील होत्या या प्रश्नावर. त्यामुळे भाजपच्या या नेत्यांची अशा प्रकारे कोंडी होते आणि त्यामुळे हे नेते आता बोलायला लागलेले आहेत. आणि त्याचं पहिलं उदाहरण आहे ते म्हणजे kirit somaiya. kirit somaiya यांची ही कोंडी जी काही होत होती गेल्या काही दिवसांपासून, वर्षांपासून, ती कुठेतरी फोडण्याचा प्रयत्न ते करतात. आता थेटपणे बोलतात. आता भाजपमध्ये आगामी काळामध्ये आणखी काही नेते अशा प्रकारे विधानं करतायत का, पुढे येऊन बोलतायत का, नाराजी व्यक्त करतायत का, हे मात्र आपल्याला बघावं लागणार आहे. आपले पुढचे प्रेक्षक आहेत अनिल चिट्टे, ते म्हणतायत आपली स्वतःची मलिन झालेली प्रतिमा राजकीय रस्त्यावरून खालावली, ती परत रस्त्यावर आणण्यासाठी स्वतःच्या नेत्यांवर टीका केली, यात तीळ मात्र शंका नाही. आता चिट्टे यांचं असं मत आहे की कुठेतरी kirit somaiya यांची जी काही प्रतिमा खालावलेली आहे ती प्रतिमा सुधारण्यासाठीचा त्यांचा हा प्रयत्न आहे आणि त्याच प्रयत्नातून त्यांनी अशा प्रकारची विधानं केली असावीत किंवा नाराजी व्यक्त केली असावी. अंकुर नलाडू म्हणतात I will defend Kirit Somaiya rather than Bawankule. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही एका वेळेला किरीट सोमय्यांना पाठिंबा देऊ, मात्र बावनकुळेंचं पाठराखण काही आम्ही करू शकत नाही. संदीप उमरे म्हणतात भाजपनेच kirit somaiya यांचा गेम केलेला आहे, आता kirit somaiya पुढे काय करणार, आता गप्प बसणार, नंतर त्यांची केलेल्या घोटाळ्यामुळे ते जेलमध्ये जातील, असं संदीप उमरे यांची प्रतिक्रिया आहे. त्यानंतर अनेक प्रतिक्रिया येतात प्रेक्षकांच्या, त्या आणखी घेणारच आहोत. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, kirit somaiya यांच्या या आरोपांसंदर्भात तुम्हाला काय वाटतं हे देखील तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. मी या कमेंट्स या लाईव्हमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहे. मात्र आपला जो विषय आहे की kirit somaiya आत्ताच का बोलतात, kirit somaiya यांनी हे टायमिंग कसं साधलेलं आहे, तर त्यातला हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आता निवडणुका येतात आणि पक्षानं आता जबाबदारी खरंच पक्ष आपल्याला देईल की नाही याची कुठेतरी वाट kirit somaiya पाहत असावेत आणि त्याच अनुषंगानं आता ते बोलत असावे. काल खरं तर आता जी काही प्रतिक्रिया तुम्ही पाहिलेली आहे त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे ते असे म्हणतात, हमारे महाराष्ट्र के कुछ नेता है, कभी कभी उनको जगाना पड़ता है कि नीचे के कार्यकर्ताओं की भावनाएं समझो, कभी कभी वह बहक जाते हैं और तो थोड़ा ठिकाने पर लाना पड़ता है और कल मैंने वही काम किया है. इस प्रकार से किसी का अवमान करने का अधिकार न देवेंद्र फडणवीस को है न चंद्रशेखर बावनकुळे को हो. कार्यकर्ता जमीन पर चलता है और मैं भी एक सामान्य कार्यकर्ता हूँ.
जनता तो सवाल पूछती है, बात यह थी एक जगह हमें विकास चाहिए था और दूसरी जगह थोड़ा कॉम्प्रोमाइज करने की जरूरत थी. कॉम्प्रोमाइज की कीमत लोकसभा में चुकानी पड़ी है. हे एक मोठं मोठं विधान आहे. खरं तर आपल्या एका प्रेक्षकांनी विचारलेलं होतं की ज्या प्रकारे किरीट सोमय्या यांनी आरोप केलेले होते त्या संदर्भात आता किरीट सोमय्यांचं काय म्हणणं आहे, तर त्यावरही किरीट सोमय्या बोलले. ते म्हणाले आहेत की कॉम्प्रोमाइज जे काय आम्ही केलेलं आहे त्याची किंमत आम्हाला लोकसभेला चुकवावी लागलेली आहे. कारण आम्ही काय कॉम्प्रोमाइज केले तर ज्या नेत्यांवर आम्ही आरोप केले त्याच नेत्यांना आम्ही आमच्या सोबत घेतलंय, महायुतीचा एक भाग बनवलाय, त्यांच्यावर मंत्रिमंडळामध्ये महत्वाची जबाबदारी दिली आहे आणि त्याचाच फटका आम्हाला सहन करावा लागलेला आहे. विधानसभेची निवडणूक ही विकास या एकाच मुद्द्यावर लढवणार आहोत असं देखील किरीट सोमय्या म्हणतात. इतर मुद्दे काही महत्वाचे नसतील, विकास या एकमेव मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. त्यांनी पुढे असं म्हटलंय, महाराष्ट्र विधानसभा चुनाव के लिए हमारा मुद्दा केवल विकास होगा. हमने लोकसभा नतीजे से सीख लिए और विधानसभा में अधिक मेहनत करेंगे. आणखी एक महत्वाचा मुद्दा, त्यांना असा प्रश्न विचारण्यात आलेला होता की आता या सगळ्या संदर्भात तुम्ही केंद्रामध्ये काही बोललेला आहात का किंवा पक्षश्रेष्ठींच्या कानावर या गोष्टी घातलेल्या आहेत का? त्यावर किरीट सोमय्या असे म्हणालेत, मला त्याची गरज वाटत नाही, मी असं काही सांगितलेलं नाहीये, काही तक्रार वगैरे मी दिलेली नाही. त्यामुळे किरीट सोमय्या या संदर्भात काही तक्रार देत नाहीत किंवा थेटपणे बोलत नाहीत. त्यांनी असं म्हटलेलं आहे की कोई आवश्यकता नाहीये, देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासाठी माझा कालचा इशारा पुरेसा आहे. अभी इस तरीके से कॉम्प्रोमाइज बीजेपी पार्टी के अंतर्गत भी होगा तो कार्यकर्ता मान्य नहीं करेगा. आणखी एक महत्वाचं विधान आहे, अशा प्रकारचं कॉम्प्रोमाइज जर आता पुन्हा झालं तर भाजपचे स्थानिक तळागाळातले कार्यकर्तेही ही गोष्ट मान्य करणार नाहीत. लोकसभेला आम्ही कॉम्प्रोमाइज केलं, आता विधानसभेला कुठलंही कॉम्प्रोमाइज होणार नाही. जर ते झालं तर कार्यकर्ता ते मान्य करणार नाही, या संदर्भात कार्यकर्ते देखील जाहीरपणे बोलतील असं किरीट सोमय्या म्हणतात. त्यामुळे आता कुठेतरी किरीट सोमय्यांनी देवेंद्र फडणवीस बावनकुळेंना मोठा इशारा दिलाय. अर्थात देवेंद्र फडणवीसांची काही प्रतिक्रिया आलेली नाहीये. बावनकुळे म्हणालेले आहेत की आमचे ते वरिष्ठ नेते ते या संदर्भात पक्षाचं काम करतील, मात्र किरीट सोमय्या ठाम असलेले दिसत आहेत. त्यांनी असं स्पष्ट केलेलं आहे, मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत राहील, मात्र अशी कुठली जबाबदारी देऊन माझा तुम्ही अपमान करू नका. अपमान हा शब्द त्यांनी वापरलेला आहे. त्यामुळे 2019ची आठवण ते वारंवार पक्षाला करून देतात, आता ते जाहीररित्या करून देत आहेत. यापूर्वी ते जेव्हा जेव्हा बोललेले होते, चावडीवरही बोललेले होते, मात्र जाहीररित्या पत्र लिहून रावसाहेब दानवेंना पत्र लिहून त्यांनी ही नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे ही नाराजी आता चव्हाट्यावर आलेली आहे. भाजपमधली अंतर्गत धुसफूस समोर आलेली आहे आणि आता या धुसफूस समोर आल्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे किंवा स्वतः देवेंद्र फडणवीस या संदर्भात काही ठोस प्रतिक्रिया देतात काही बघावं लागणार आहे. मात्र आगामी काळामध्ये अशा प्रकारचा असंतोष, अशा प्रकारची नाराजी, अशा प्रकारची धुसफूस आणखी पुन्हा बाहेर येणार काही बघावं लागणार आहे. कारण या सगळ्याला कारणीभूत ठरलेले आहे ते महायुतीमध्ये अजित पवारांसारख्या नेत्यांना घेणं किंवा ज्यांच्या विरोधात निवडणूक लढवलेली आहे त्यांना सोबत घेण्याचा कुठेतरी फटका आता पक्षाला सहन करावा लागतोय का? अशा प्रकारचे वाद आपण अनेक ठिकाणी बघतोय. विधानसभेला हे वाद उघडपणे होणार आहेत, कारण मतदारसंघ अनेक आहेत आणि अनेक मतदारसंघांमध्ये इच्छुक आहेत ते भाजपचे आहेत, मात्र तिथे विद्यमान आमदार हे अजितदादा गटाचे आहेत, त्यामुळे अनेक मतदारसंघांमध्ये अशा प्रकारचे वाद होणार आहेत. अजूनही ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, मग ते हसन मुश्रीफांसारखे नेते असोत किंवा मोठे आरोप झाले, काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे आरोप झाले ते संजय राठोड असो, अशा नेत्यांना आता सोबत घेण्यात आलेलं आहे. तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, अजित पवार असतील, अशा सगळ्या नेत्यांना सोबत घेण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे आता जे नेते आरोप करत होते त्या नेत्यांचं काय, त्या नेत्यांच्या गोष्टीला काही बळ आहे की नाही, असे प्रश्न आता उपस्थित केले जातात. यालाच कुठेतरी किरीट सोमय्या कॉम्प्रोमाइज बोलतात आणि हे कॉम्प्रोमाइज आता विधानसभेला आम्ही करणार नाही असं देखील ते म्हणतात. त्यामुळे आता किरीट सोमय्या यांनी या गोष्टी स्पष्ट केल्यानंतर भाजपची तर अडचण झालेली आहे, भाजपच्या पक्षश्रेष्ठींची अडचण झालेली आहे आणि या गोष्टी समोर आल्यानंतर आता भाजपमधली अंतर्गत धुसफूस पुन्हा एकदा काही नवीन वेगळे नेते देखील समोर आणतात काही बघावं लागणार आहे. मात्र किरीट सोमय्या यांची ही पहिली ठोस थेट प्रतिक्रिया होती, त्यामुळे ती प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. तुम्हाला नेमकं काय वाटतं, किरीट सोमय्या यांच्या या आरोपांसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे? किरीट सोमय्या यांनी हे आरोप केल्यानंतर आता आणखी एक प्रेक्षक आहेत रॉयल SP नावाचे, ते असं म्हणतात किरीट सोमय्या यांनी ज्यांचे भ्रष्टाचार उघड केले, जे नेते सध्या महायुतीमध्ये आहेत त्यांच्या विरोधात आता त्यांची काय भूमिका असेल? तर किरीट सोमय्या यांनी म्हटलेलंच आहे की हे बरोबर आहे तुमचा प्रश्न, मात्र मी मगाशी देखील या सगळ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. संदीप उमरे म्हणतात विधानसभेच्या निवडणुकीनंतर भाजपला माफी मागावी लागेल. आम्ही जे काही महाराष्ट्रामध्ये फोडाफोडी केलेली आहे, नेत्यांची केलेली अपमान, यासाठी त्यांना माफी मागावी लागेल. अनिल शेट्टे म्हणतात ज्या विरोधी पक्षनेत्यावर घोटाळ्याचे आरोप केले त्यांना सत्तेचा मलिदा मिळतो, याचा राग महाराष्ट्राच्या जनतेसह सोमय्यांनाही आहे. 2019ला उद्धव ठाकरेंमुळे किरीट सोमय्यांना तिकीट दिलं नाही, पण आता 2024ला भाजपाने तिकीट का दिलं नाही? 20SH नावाचे प्रेक्षक आहेत, त्यांचा हा प्रश्न आहे. हा देखील खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यावेळी उद्धव ठाकरे सोबत होते, त्यांनी विरोध केला म्हणून किरीट सोमय्यांना तिकीट मिळालं नाही. मग 2024ला काय झालं होतं? आता तर उद्धव ठाकरे नव्हते, मग आता त्यांनी तिकीट का दिलं नाही? त्यामुळे किरीट सोमय्यांचा राग जास्त वाढला असावा आणि ते बोलले असावेत असं आपल्या प्रेक्षकांना वाटतं.
त्यामुळेच kirit somaiya खूप जाहीरपणे बोललेले आहेत आणि आता त्याचे बरेच राजकीय परिणाम आपल्याला आगामी काळामध्ये पाहायला मिळू शकतात. तर नेमकी kirit somaiya यांची ही प्रतिक्रिया तुम्हाला सविस्तररित्या जाणून घ्यायची असेल तर मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. व्हिडिओ सेक्शनमध्ये तुम्ही ही प्रतिक्रिया पाहू शकता. त्यासोबतच mumbaitak.in ही आमची वेबसाईट आहे. या वेबसाईटवर जाऊन देखील या संदर्भातल्या बातम्या तुम्हाला वाचता येतील. त्यामुळे Mumbai Tak बघत राहा. मुंबई तकला फॉलो करायला विसरू नका. सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरही मुंबई तकला नक्की फॉलो करा. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.